चला. ऐलमा पैलमा गणेश देवा,
माझा खेळ मांडू दे करीन तुझी. मांडला ग मांडला वेशीच्या दारी, पारवळ घुमतय बुरुजावरी बुरुजावरी. ए विनगा ते विनगा, कांदा तिळबाई तांदूळ घ्या, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, धोंड्याशी लागली टाळी,
आयुष्य दे रे वनमाळी.
माळी गेला शेता भात पडला एका जाता, पडपड पावसा थेंबा थेंबी थेंबा थेंबी अळ्या लोंबी, अळ्या या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात खटिया तुझी सोळा.
सोळा. चला तुम्ही ओळखा खिरापत कुठली. होय बरोबर, दिसायला लागलाय की तो दिसायला लागलाय. चला घ्या, ओळखा. नाही ओळखलं नाही.
बिस्किट चॉकलेट गोळ्या.
बापरे, साखरभात, सुरळीच्या वड्या. त्या पर्समध्ये काय बघा की
बघा की असंच म्हणून मुद्दाम काढलं नाही.
काढला नाही होय.
दाबून दाबून
राजगिरा लाडू, पार्ले, भडंग, डिंकाचा लाडू. ह्याच्यात काय हे ओळखा की केळ्याचे वेफर्स आहेत. नाही काढा, हे काढा की बाहेर.
ते
वा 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 वा, हत्तीला हर तऱ्हेची आज आपल्याला. हा भडंग, भेळ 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 आली भेळ.
भेळ आहे, भडंग आहे, बिस्किट आहे, लाडू आहे.
आणि मोदी वहिनींनी पाणी आणलंय, सगळं आणलंय सकाळी सकाळी.
दाखवतो ना त्या बघितले तुला.
व्यवस्थित गाठ काढा की. अरे मस्त मस्त. व्हिडिओ मी तिथं पूजा करताना कर की. हां मस्त मस्त मस्त. वरती आज बोर्ड नाही लावला का रे वरती? अजून लावलाच नाही. हां कालच आली नाही का रात्री? उशिरा आली वाटतं तुमच्याकडं. काल काहीतरी झालं होतं ना. चला मस्त. आज आता शुक्रवार आहे त्यामुळे. हं बोला, बोल की. बोल की, तुला कोण बोलायला नको म्हणलं. मस्त. असं की नाही मांडवामध्ये आलं ना की देवीची मस्त ओटी भरता येते, गर्दी नाही काही नाही. दुपारच्या वेळेला आली आहे मी आत्ता मस्तपैकी. छान. चला आता ओटी भरूया, सगळं छान करूया आता, मनसोक्त करायला मिळतं. कुठे गेली रे मावशी? जस्ट गेली मावशी. बरं ठीक आहे, चला चला त्या देवीची मस्तपैकी ओटी भरूया.
मावशी गेली.
अहो त्याच्या मागं ठेवा, ती रांगोळीच येणार व्हिडिओ केल्यावर.
होय काय?
होय.
म्हणून म्हणाले धरतो आम्ही.
कसं येईल सांग, कसं येईल सांग.
हा.
इथून व्हिडिओ असतोय,
अहो खरे.
इथं व्हिडिओ असतोय बाळा, बघ की नंतर तुला दाखवते.
हा.
हा.
हां, आता हे केलंय की नाही आपण, तिथं व्हिडिओ असतोय. हे कसं येईल सांग.
वय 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 वय
बरोबर आहे का? सेल्फी व्हिडिओ लावलाय, बरोबर आहे ना? वे ते रांगोळीचं येणार नाही.
वय.
करेक्ट का चूक?
करेक्ट.
Correct correct correct. मी दिसते का नाही? करेक्ट मी दिसते का तिकडनं बघ जरा.
नाही दिस
दिसताय दिसताय.
हां, मग असं का रे म्हणायला लागलायस?
दिसत्या तुम्ही.
दिसतंय ना मी
कुठे दिस
वय, नीट बघ.
व्यवस्थित दिसायला लागले काय?
कुठं बघा बघ.
अरे.
हळूच बघ, मी दिसते ना वे
वय.
दिसताय म्हणून सोडतोय मी.
का नाही? दिसते का नाही रे?
हम्म.
हा दिसताय.
व्यवस्थित दिसते ना? मग आयडिया बरोबर आहे की नाही आपली?
बरोबर आहे.
सकाळची आरती झाली छान.
वय.
होता काय तुम्ही?
वय.
अरे
मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
उद्याची साडी तुमची आहे.
अ काय कुठली कुठली नेसवतात नेसवू आहे की नाही?
हम्म. हिरवी आज होती.
आज हिरवी होती रे, पण ही देवीला ओटी भरायची आहे,
हम्म. हा.
इतर वेळेला भरता येतेच की, होय की नाही?
हम्म.
अजून हे देवीचं सगळं आणायचंय वाटतं.
वय. आज सगळं जाणार. जा की आजीला सांगून जा म्हणून.
हे झालं का नाही?
बसणार काय रे? बसणार का नाही रे इथे? आता मावशी यायला पाहिजे तर मला बाकीच्या सगळ्या गोष्टी सांगता येतील मावशीला.
रात्री घालायला लावतोय.
रात्री घालायला म्हणूनच दिले, आणलंय हे सगळं. हे हे आज ला आत्ता हे घातलंय ना, तर रात्री घालूया ते.
हम्म.
साडी घालली त्रास होत्या बाबा.
साडी घातल्यावर मग
कसा येईल कुठं घालून वर चढून घालतात.
वर चढून घालूया. तू ते भूताचं घालून आलायस.
आई
जा बाबा.
बसली का रे व्यवस्थित?
वय.
बसलं छान.
हम्म.
नागोमावशी आली तर सांगतो.
येते की आता बघितलं की तिनं मला बघितलीये.
तुम्ही आले.
येता येता
जाणार आहे रे बाबा आम्ही.
बापडे खायला काय आले आले
काढलास काय? ए इकडे रे पिलू, ए काढलेला आणखी नैवेद्याची.
काय
हे चप्पल जरा दारात सोडून येलं ना, ते जरा एकसारखं घालून जाईल.
हा आता कोण बसला?
का बरं
सकाळी सकाळी जरा आणून दिलं तरी भारी.
काय असू दे, पुढच्या
चालेल.
तुला पाहिजे.
वेळेला. आता उद्याला ही दिली एकदा.
तुझं व्हिडिओ येते ना मावशी.
काढा, काढून बघा ती सिल्कचीच आहे. आणि त्याच्यावर हे पिवळं हे घाला.
हे घालाय.
वर आता मी घातलंय ते वर पिवळं घाला. ही उद्याला साडी नेसवा आणि ही मला उद्या पाहिजे परत.
देतो.
हां, आणि याची काय हिरवी मी देवीला नेसवते.
हां.
हां, तुम्हाला पण नेसवणार आहे ही साडी. जेवढं करावं तेवढं कमीच आहे ना देवाचं.
हम्म. होय, तेवढं करा, तेवढं कमी कर.
किती कराल ना तेवढं सगळं कमीच.
इथे आलं का नाही सगळं मनोभावे छान करायला मिळतं. तुम्ही करताय म्हणून तुमच्यामुळे आम्हाला सगळ्यांना मिळतंय, होय की नाही?
होय. मग या वर्षी भारी झालं का नाही वर सगळं?
खूप छान केलंय यावर्षी, मस्त केलं.
सतरा हजाराचा मंडप आहे.
हा
सतरा हजाराचा मंडप आहे.
मंडप सुंदर झालाय आणि छान झालाय मंडप.
नागमावशी, तो मंदिरच्या इथला बोर्ड वर लावा.
बोर्ड
करा.
नवीन आणणार आहे परत.
नवीन आलं ते परत आणि आपल्याला वापरायला येते ना, उद्या आणणार की.
तिने म्हणाल तीच बोललो होतं, मी म्हणून म्हटलं उद्या लावतो.
कोण म्हणले?
मीच विचारलं बोर्ड कुठं आहे असं.
व्हिडिओ काढ काढतो.
तिथं आहे ना.
आता चालू आहे व्हिडिओ तिथं.
होय.
एवढं सगळं आपल्याला दुसरीकडे करायला म्हणजे दुसरीकडे म्हणजे आपण कुठं कोल्हापूरला वगैरे गेलो तर करायला मिळत नाही हो.
नाही.
बरा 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 जावा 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 जावा, होय की नाही?
वरती लावता.
बॉक्साला कलर द्यायला लागली. कुठल्या तयार केलं ना.
एक हे वरती ठेवलंय बरं का, हे हे बघा, हे एक वर ठेवलंय.
हम्म. हळदी कुंकू पण.
हां, आणि ह्याच्यात हळदी कुंकू घालून ठेवलेलं आहे ह्याच्यात. हे बघा, हे पण ह्याच्यावर ठेवा.
हे छान वाटत हे फुगया ते.
बोर्ड तेवढा घ्या करून.
हम्म उद्या उद्या आणतो की बोर्ड.
हां,
तिथं आहे ना, ते लावलाय बोर्ड गेल्या वर्षी केलेला.
गेल्या वर्षीचा आहे पण एक यावर्षी आणि एकदा छान करा बोर्ड.
मग काय नाही, उद्या परत
जमलं तर संध्याकाळी येतेच, हां, नाहीतर जसं जमेल तसं रोज येऊन देवीचं दर्शन घेऊन जात असते मी.
ये.
कारण ह्या वेळेला बरं पडतंय, निवांत होते दर्शन. संध्याकाळी म्हणजे कसं गडबड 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 असते ना. दाव मावशी पण आली पाहिजे बघ.
इकडच्या साईडला या.
हां, तिकडे जाऊन उभं राहा.
बरं बरं बरं, सांगतो घ्या मी त्याला. संजीव संजू नाही का इथं राहायला ते? सांगतो घ्या मी त्यांना.
बाई, व्हिडिओ काढत आहे.
नाही नाही, सांगतो घ्या, सांगतो त्यांना.
बाई.